राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. तुम्ही सर्वप्रथम हा व्हिडिओ बघा, छत्रपती शिवरायांच्या वंशजांचा आहे, छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरचे. अक्षरशः तुम्ही हा पहिला व्हिडिओ बघा.
ज्या शिवाजी महाराजांनी अ, ज्या शिवाजी महाराजांसाठी या विशाळगडनी रक्षण केलं, ज्या विशाळगडांनी ही स्वराज्याचं रक्षण केलं, ज्या या विशाळगडावर छत्रपती शिवाजी महाराज, राजाराम महाराज, संभाजी महाराज, ताराबाई राणीसाहेब यांचं वास्तव्य इथं होतं.
हा व्हिडिओ पाहून खरंच मित्रांनो मन अगदी भरून आलं होतं, डोळ्यामध्ये अश्रू होते की छत्रपती शिवरायांचं रक्षण ह्या विशाळगडाने केलेलं. ह्या विशाळगडासाठी छत्रपती शिवराय जेव्हा विशाळगडावरती पोहोचले त्याच वेळेला बाजीप्रभू देशपांडे हे धारातीर्थी पडले होते आणि आज ह्याच विशाळगडावरती अतिक्रमणाने पूर्ण वेढा घातलेला.